नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. आज आपण उपस्थित आहोत दारव्हा तहसील प्रांगणामध्ये आणि माझ्यासोबत येथे इरथडचे काही ग्रामस्थ आलेले आहे. काल दिवसा ईरथळ येथे साधारणतः सायंकाळी तीन चारच्या दरम्यान ढगफुटी सदृश्य असा पाऊस झाला आणि या पावसामुळे शेतकऱ्यांचे आणि घराचे नुकसान झाल्याचं असं त्यांनी या निवेदनामध्ये सांगितलेलं आहे. तर माझ्यासोबत ग्रामस्थ उपस्थित आहे, आपण त्यांच्याशी प्रत्यक्ष बातचीत करूया आणि त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. भाऊ, नाव सांगा आपलं.
हा सर, मी किशोर हरचंद आडे, ईरथळ.
तर आपण आता निवेदन घेऊन दिसत आहात, तर कशा संदर्भातलं निवेदन आहे?
तर सर, काल सोमवार दिनांक पंधरा नऊ सप्टेंबरला तीन ते चारच्या सुमारात ढगफुटी असा पाऊस खूप जोरात झाला. त्यामध्ये बराच म्हणजे आमच्या गावातून तरी नाही नाही म्हणता तीन फूट असं पाण्याची लेवल होती गावातून आणि शेतात खूपच असं नुकसान झालं. त्यामध्ये गुरं ढोरं काही चराले होते, त्यामधून दोन तीन बकऱ्या पण वाहून गेल्या आणि खूपच नुकसान झालं सर गावातून.
साधारणतः शेतीचं नुकसान किती सांगता येईल?
तरी पन्नास टक्केच्या वर आहे सर.
हो का?
हा, तर आज आज रोजी पाच फुटाची पराठी आहे, त्यामध्ये चार फूट पराठी पाण्यात होती, एक फूट अशी दिसत जा.
तर एकूणच ढगफुटी सदृश्य असा पाऊस झाला तीन ते चारच्या दरम्यान. इतर ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशी सुद्धा आपण बोलूया. भाऊ, आपलं नाव सांगा.
राजू रामराव चौधरी.
तर आपण सांगत आहात की या निवेदनामध्ये आपण नमूद केलेलं आहे की ढगफुटी सदृश्य असा पाऊस झालेला आहे. तर साधारणतः किती एकर शेती पाण्याखाली गेली असेल?
पाण्याखाली पन्नास टक्के तरी गेली आहे.
हो
हो.
आणि मग याच्यातनी मग पशुधन वगैरे काही बकऱ्या गुरंढोरं?
बकऱ्या गेल्या वाहून, बकऱ्या गेल्या त्या, तीन चार बकऱ्या गेल्या त्या.
हो, बकरे.
तर आता आपण या निवेदनामध्ये प्रशासनाला काय मागणी केली?
भरपाई, आता नुकसान भरपाई पिकाची.
शेती पिकाची नुकसान झालेली भरपाई. मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. पिकं वाहून गेले, काही खरडून गेली शेती. हो, पाणी साच.
पाणी साचलं होतं वावरात, पाणी साचलं होतं ना पन्नास टक्के वरती वरती.
तर आता ईरथळ या गावामध्ये ढगफुटी सदृश्य असा पाऊस झाल्याचं यांनी निवेदनामध्ये सांगितलेलं आहे आणि प्रशासनाने याची त्वरित दखल घ्यावी आणि प्रशासनाने योग्य ती मदत सहकार्य करावं असं यांनी सांगितलेलं आहे. सदानंद खिल्लारे, THE बहुजन आवाज, दारव्हा.